कारंजा शनी मंदिरात शनी जयंतीनिमित्त भाविकांनी घेतला दर्शनाचा लाभ. कारंजा शहरात सुप्रसिद्ध नेवीपुरा येथील शनी मंदिरात 6 जून रोजी शनी अमावस्या दिनानिमित्त शनी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी शनी मंदिरात सकाळी 5 वाजता शनी महाराजचे पुजारी श्री दंडे महाराज यांच्या हस्ते तेलाभिषेक सकाळी 5 वाजता करून भाविक भक्तांनी यामध्ये मोठ्या संख्येने सहभाग घेऊन सकाळी 6 वाजता पूजा अर्चना करून महाआरती करण्यात आली. तसेच संध्याकाळी 7 वाजता सर्व कारंजा शहरातील स्त्री पुरुषांनी मोठ्या संख्येने सहभाग होऊन शनी महाराजांना तेल अभिषेक करून पूजा अर्चना करून दर्शनाचा लाभ घेतला. यावेळी शनी महाराज मंदिराचे पुजारी श्री दंडे महाराज यांच्या वतीने सर्व भाविक भक्तांना प्रसादाचा वाटप करण्यात आला. रात्री 9 ते 11 भाविक भक्तांनी भजन सध्याचे कार्यक्रम संपन्न झाले. पाहूया शनी जयंतीनिमित्त शनी मंदिरातील काही टिपलेले दृश्य पाहूया. Karanja अस्मिता न्यूज करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, करंजा लाड.
नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्. नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्.